विद्यार्थ्यांच्या शिक्षणातच समाधान शोधणारे हे आहेत प्राध्यापक डॉक्टर namdev कोंडीबाराव dalvi. वसमतच्या ज्ञानगंगा परिसरात असलेल्या लिटल इंग्लिश स्कूल आणि मुक्ताई विद्यालयाच्या माध्यमातून त्यांनी गरीब, कष्टकरी, होतकरू आणि गरजू पालकांच्या मुलांना माफक शुल्कात दर्जेदार आणि विश्वसनीय तेही इंग्रजी माध्यमाचं शिक्षण देण्याचा वसा स्वीकारलाय. म्हणूनच जिद्द आणि मेहनत हेच भांडवल बाळगून पत्र्यांच्या केवळ चार खोल्या आणि सात विद्यार्थी घेऊन अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा साली स्थापन झालेल्या लिटल इंग्लिश स्कूलनं हजारो पालकांच्या मनात विश्वास निर्माण केलाय. प्रशस्त इमारत, दर्जेदार पायाभूत सुविधा, शुद्ध पिण्याचे पाणी, सुसज्ज ग्रंथालय, आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा, भव्य संगणक कक्ष, अत्याधुनिक तंत्रज्ञान प्रणालीचा वापर करून दिलं जाणारं शिक्षण, भाषिक व कौशल्यवाढीचे विविध उपक्रम, क्रीडा महोत्सव, स्नेहसंमेलन, झाडांनी बहरलेला परिसर, मनमोहक वातावरण आणि खेळीमेळीत शिक्षण ही लिटल इंग्लिश स्कूल आणि मुक्ताई विद्यालयाची ओळख आहे. हे ऐकताना जरी सहज सोपं वाटत असलं तरी हा प्रवास सोपा अजिबात नव्हता. परंतु मेहनतीच्या जोरावर प्रत्येक अडथळ्यावर मात करून अशक्य गोष्टी वास्तवात बदलता येतात हे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि त्यांच्या अनुभवी स्टाफनं सिद्ध केलंय. त्यामुळे या शैक्षणिक संकुलाशी जोडला गेलेला प्रत्येक व्यक्ती या सतरा वर्षीय प्रवासाचा नायक आहे. कारण हा प्रवास आहे संघर्ष करणाऱ्या हातांचा, प्रश्न पडलेल्या वाटांचा, उत्तरांच्या प्रतीक्षेचा आणि यशस्वी होण्यासाठी केलेल्या धडपडीचा आहे.
मी namdev dalvi, Vasmat तालुक्यातले एक अत्यंत ग्रामीण भागातून एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून जे इंग्रजी माध्यमाचं शिक्षण आमच्या काळात आम्हाला मिळालं नाही ते ग्रामीण भागातल्या होतकरू पालकांच्या मुलाला मिळावं हीच एक प्रामाणिक भूमिका ठेवून वसमत तालुक्याच्या ठिकाणी इंग्रजी माध्यमाची शाळा दोन हजार सहाला सुरू केली. आज शाळेला सतरा अठरा वर्ष पूर्ण झाले. इयत्ता दहावीच्या सहा बॅच आतापर्यंत आमच्या पूर्ण बाहेर बाहेर पडलेल्या आहेत. आज इंग्रजीसारखं शिक्षण एक जगाची ज्ञान भाषा म्हणून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलाला मिळावी ही एकमेव प्रामाणिक भूमिका घेऊन या शाळेची स्थापना झाली.
आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षणपूरक वातावरण निर्माण करून देण्यासाठी शाळेनं परिसरात अनेक झाडांची लागवड केली आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, तथागत भगवान गौतम बुद्ध, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे प्रेरणादायी छोटेखानी पुतळे उभारलेत.
प्रत्येक गोष्टीचं बारीक नियोजन, कायम विद्यार्थी हिताची भूमिका, पालकांशी संवाद, नाविन्यपूर्ण उपक्रम, शिक्षणाबरोबरच राष्ट्रीय सण, उत्सव, संस्कारांची शिकवण देणारे कार्यक्रम आयोजित करणारे संस्थापक अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालयानं वेगळेपण जोपासलंय. म्हणूनच टीव्हीच्या स्क्रीनसमोर बसून सुख म्हणजे नक्की काय असतं हे बघत बसण्यापेक्षा शाळेतील मुलांच्या शिक्षणातच समाधान म्हणजे नक्की काय असतं हे शोधणं कधीही चांगलं, हा सकारात्मक विचार करून प्राध्यापक डॉक्टर namdev dalवींच्या सुविद्य पत्नी मीना आणि मुली कल्याणी व सृष्टी यांनी मोलाची साथ दिली आहे. म्हणूनच सुमारे सतरा वर्षांपूर्वी सुरू झालेला हा प्रवास आता वेगळ्या वळणावर पोहोचला आहे. कामाची वाढलेली व्याप्ती, झालेला दांडगा जनसंपर्क, पालकांच्या अपेक्षांचं ओझं घेऊन लिटल इंग्लिश स्कूल नावाच्या रोपट्याचं आता भलं मोठं झाड झालंय आणि त्या झाडाला अनेक नव्या पालव्या फुटल्यात. रणरणत्या उन्हात कोणतंही झाड एखाद्या वाटसरूला जशी गार सावली देतं, अगदी तशीच सावली लिटल इंग्लिश स्कूल नावाचं झाड शेकडो विद्यार्थ्यांना देत असल्याचे शाळेच्या आजपर्यंतच्या प्रवासातील सर्व शिलेदारांना समाधान वाटतंय. पालकांना व पाल्यांना योग्य मार्गदर्शन करणं, त्यांना आधार देणं, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणं, त्यांच्या शंकांचं निरसन करणं, त्यांना आपुलकीनं बोलणं, मान सन्मान देणं, यामुळे लिटल इंग्लिश स्कूल लोकांच्या घराघरात झालंच तर मनामनात पोहोचले आहे. ही गोष्ट सकारात्मक बळ देणारी आहे. वैयक्तिक लाभापेक्षा इतरांसाठी कठोर परिश्रम, वचनबद्धता आणि सर्वसामान्यांच्या पाल्यांना दर्जेदार व परिपूर्ण शिक्षण देणं हा प्राध्यापक डॉक्टर namdev धोंडीबाराव dalvi आणि लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालयाचा स्थायी भाव आहे. म्हणूनच सामाजिक बांधिलकीशी नातं सांगणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि त्यांच्या टीमनं गोरगरीब व गरजू पालकांच्या पाल्यांसाठी चांगल्या दर्जाचे इंग्रजी माध्यमाचे शिक्षण अगदी किफायतशीर दरात उपलब्ध केलंय. विद्यार्थ्यांना मिळालेल्या यशामुळे त्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यांवर फुललेले हसू बघून प्रोत्साहन मिळालेले प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि लिटल इंग्लिश स्कूल हे गेली सतरा वर्ष शहरी व ग्रामीण भागातल्या शेकडो विद्यार्थ्यांसाठी आधारवड ठरतायत. ते विद्यार्थ्यांना केवळ शिक्षण देत नाहीत, तर त्यांना संस्कारशील, ज्ञानवंत आणि गुणवंत करण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत.
विद्यार्थ्यांना आत्मविश्वास देतात, आपुलकीनं बोलतात, प्रेमानं व जिव्हाळ्यानं वागतात. म्हणून वसमत सारख्या शहरात त्यांचं वेगळेपण लख्खपणे दिसतं. कारण शिक्षण क्षेत्रातला त्यांचा प्रवास वाई गोरखनाथमधल्या श्री गोरक्षनाथांच्या श्रद्धे इतकाच प्रामाणिक आणि स्वच्छ आहे. कारण इथं मिळतं संस्काराचं लेणं आणि संस्कृतीचं देणं हे ब्रीद वाक्य शाळेनं आपल्या कृतीतून साकार केलंय. कमालीची जिद्द, दांडगा आत्मविश्वास आणि कठोर मेहनतीच्या बळावर प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि त्यांचा सर्व स्टाफ शिक्षण क्षेत्रातल्या विविध प्रकारच्या आव्हानांना सामोरं जाऊन सर्वसामान्य पालकांच्या पाल्यांच्या चेहऱ्यावर यशाचा आनंद फुलवतायत, त्यांच्याशी आपुलकीचं नातं जोपासतायत. त्यामध्ये त्यांना भरपूर यश मिळालंय, तरीही मंजिल अजून बाकी आहे असं म्हणून प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi अर्थात लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालय आणि सर्व अनुभवी स्टाफ शिक्षण सेवेचा प्रामाणिक प्रयत्न करतायत. म्हणूनच संकटांना आव्हान देताना संवेदनशील मनाचे प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi म्हणतायत की केवल हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मेरी कोशिश है कि यह सूरत बदलनी चाहिए. चला तर मग आपणही वसमतच्या ज्ञानगंगा परिसरात असलेल्या लिटल इंग्लिश स्कूल आणि मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालयातील दर्जेदार, विश्वसनीय, परिपूर्ण, आधुनिक, तंत्रस्नेही, डिजिटल, कौशल्यपूर्ण शिक्षणासाठी आपल्या पाल्याचा आजच प्रवेश निश्चित करूयात, तेही माफक व किफायतशीर शुल्कात. गरजू व होतकरू पालकांच्या पाल्यांना काळ सुसंत व परिपूर्ण शिक्षण उपलब्ध करून देण्यासाठी लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालय अर्थात संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर namdev dalvi आणि त्यांचा अनुभवी स्टाफ कटिबद्ध आहे. कारण समाजातले लढ म्हणणारे अनेक हात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि म्हणूनच सेवाभावी वृत्तीनं सुरू झालेल्या या शैक्षणिक कामाचा डोलारा दिवसेंदिवस आणखी वाढतोय. त्यामुळे दिव्यत्वाची जिथे प्रचिती तिथे कर माझे जुळती या उक्तीशी नातं सांगणाऱ्या आपल्या लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालयात आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करूयात आणि त्यांच्या भविष्याला नवसंजीवनी देऊयात. लक्षात ठेवा, परिपूर्ण व डिजिटल सेमी इंग्रजीच्या शिक्षणासाठी विश्वसनीय एकच नाव आणि ते म्हणजे लिटल इंग्लिश स्कूल व मुक्ताई सेमी इंग्लिश विद्यालय, ज्ञानगंगा परिसर, वसमत.